मेरे नाथ, दुसऱ्याला फसवून लुबाडून धन कमावणारा देवराज ब्राह्मण, कोणत्या जन्माचं पुण्य त्याचं उदयाला आलं. सहज फिरत गेला शिवालयामध्ये आणि इच्छा नसताना सुद्धा कानावरती शिव महापुराण कथा पडली. त्याला तिथे बसण्याची इच्छा नव्हती, ऐकण्याची इच्छा नव्हती, पण ज्वराने फणफणलेला, ज्वर आलेला, तापेने फणफणलेला, इच्छा नसताना सुद्धा ज्याच्या कानावरती शिव महापुराण कथा पडते. आणि शिव महापुराणाचा महिमा बघा. अरे पापी असणारा, दुराचारी असणारा, मंदिरामध्ये ज्वराने तडफडतोय म्हणून जेवण जात नाही, भोजन जात नाही, अन्न खाण्याची इच्छा होत नाही. कोणी प्रसाद देतं तेवढाच ते दोन घास खातं आणि त्याच्यावरती राहतं. याचा अर्थ उपवास व्रत घडतो. कथा श्रवण करतो, अनुष्ठान घडतं, एका जाग्यावरती आहे. ज्वराने भोजन जात नाही, उपवासी आहे म्हणून व्रत घडतं. आणि दिवसभर श्रवण केलेली कथा कानावरती पडते, परिणाम त्याची गोकंग पट्टी होते. भगवंताची दया करुणा कथा एक श्रवण करतोय, कथेमध्ये मन तर लागत नाही, पण कथा श्रवण करून कानावरती कथा पडते, त्याचं चिंतन होतं, मनन होतं, परिणाम त्याची साधना होते. अरे सहज ऐकली, सहज सहज कानावरती कथा पडते, परिणाम अंत समय जवळ येतो. यमदूत येतात, ज्यांनी आयुष्यभर पाप केलं त्याला घेण्यासाठी जेव्हा यमदूत येतात, त्या यमदूताला फटकार लावून भगवान भोले बाबाचे शिवगण या पाप्याला शिवलोकामध्ये घेऊन जातात. कशाचा परिणाम? केवळ शिवमहापुराण कथा श्रवण करण्याचा परिणाम. मेरे नाथ, कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ साधन माझं भागवत बोलतं, काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलौ कीरेन भाषितम. कलियुगामध्ये भगवंताची कथा जर सोडली तर दुसरं काहीच नाही मायबाप. भगवत नामचिंतन जर सोडलं तर दुसरं आमच्या उद्धाराचं साधन नाही मायबाप. जगाच्या पाठीवरती कुठेही जावो, हे मन त्रस्त करणारच तुम्हाला ठिकाण मिळेल. मन शांत करणारं ठिकाण एकमेव आहे, ते म्हणजे माझ्या भगवंताचा दरबार. कुठेही जा, वाक्य हृदयावरती नोट करा. अरे जगाच्या पाठीवरती तुम्ही कुठेही जा, आमच्या मनाला शांतता नाही मिळणार. जगाच्या पाठीवरती कुठेही भटका, मन शांत नाही होणार.
मायबाप निघालो तर आम्ही मन शांत करायला, पण आमचं मन शांत होण्याच्या ऐवजी अजून उद्विग्न होतं. मन लागत नाही म्हणून आम्ही टेलिव्हिजन लावून बसतो, टीव्ही पाहतो. टीव्हीवरती त्या न्यूज बघितल्यानंतर तर आणखीच मन उद्विग्न होतं. काय होणार देवा या जगाचं पुढे? टीव्ही बंद करतो, मालिका बघाव्या, टाइमपास होईल. मालिका बघायला जातो तर मालिका बघत असताना तर आणखीच मन उद्विग्न होतं. त्या मालिका बघत असताना आमच्या परिवारावरती काय संस्कार मिळतील याची चिंता वाटते. परिवारासमवेत आम्ही टेलिव्हिजनवरती मालिका सुद्धा बघू शकत नाही मायबाप. तिथेही मन शांत राहत नाही, मन लागत नाही. चला थोडं बाहेर फिरून यावं, मित्रांमध्ये गप्पा चप्पा माराव्या. मित्रांमध्ये गप्पा चप्पा मारायला जातात, मन रमवण्यासाठी जातात. मन तर रमत नाही, मात्र डोक्यामध्ये आणखी किडे वाढतात, मनामध्ये उद्विग्नता आणखी वाढते. बोला ना, कुठे मन समाधान होण्याचं ठिकाण आहे? अरे मन रमवण्यासाठी आम्ही थिएटरमध्ये पिक्चर पाहतो, 3 तास मन रमतं रमतं, 3 तास तेवढा आमचा टाइमपास होतो, मन रमतं, पण मनामध्ये मात्र विकार वाढतात. याचं काय करणार? आज चित्रपट बघत असताना सुद्धा आम्ही परिवार घेऊन चित्रपट बघावा की नाही याची शंका आहे. जिथे जावं माई बाप तिथे केवळ मन अशांत होतं. मनाला शांतता कुठे मिळते? जिथे जावं तिथे मन अशांत होतं, शांत नाही होत माई बाप. शांत करण्यासाठी कुठेच स्थान उरलेलं नाहीये. या मनाला शांतता मिळण्यासाठी असं एकही स्थान उरलेलं नाहीये. लक्षात ठेवा, हे मन जर शांत करायचं असेल, मनाला जर शांतता पाहिजे असेल, आपलं उद्विग्न झालेलं मन स्थिर करायचं असेल, तर त्यासाठी जगाच्या पाठीवर एकच साधन आहे, ते म्हणजे माझा हा भक्ती सत्संग, ते म्हणजे माझ्या भगवंताचं धाम, माझ्या भगवंताचा दरबार, माझ्या देवाचं मंदिर, माझ्या देवाचं घर. आमचं मन शांत होण्यासाठी एकच स्थान आहे मायबाप, ते म्हणजे हा धर्ममंडप. अरे इथे आल्यानंतर 3 तास आमचं मनही शांत होतं, प्रसाद घेतो, घरी जातो. उद्विग्न झालेलं मन कुठेतरी थोडंफार होईना, थोडं का होईना शांत होतं. आमचं चित्त जरी नसेल, लक्ष जरी नसेल, तरी मनाला शांतता मिळते. म्हणून लक्षात ठेवा, कलियुगामध्ये या मनाला शांत करण्यासाठी एकच स्थान आहे, आमच्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी एकच स्थान आहे, आमचं जीवन सफल करण्यासाठी एकच स्थान आहे. श्रीमद्भागवतम शास्त्रम कलौ किरेन भाषितम. माझ्या भगवान गोपाल कृष्णजींची कथा श्रवण करा. या मनाला शांत करण्यासाठी, आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी माझ्या भोले बाबाची कथा श्रवण करा. अरे का फार काही करण्याची गरज नाही. शिवमहापुराणामध्ये तर स्पष्ट लिहिलेलं मायबाप, फक्त शिवमहापुराणाचं श्रवण करा. केवळ श्रवण मात्राने आमच्या जीवनाचं कल्याण होतं, एवढं सामर्थ्य माझ्या शिवमहापुराणामध्ये आहे. म्हणून आम्ही पहिली कथा काल ऐकली. प्रथम कथा महात्म्याची आम्ही श्रवण केली. काय महिमा आहे याचा. देवराज ब्राह्मण पापी दुराचारी दृष्ट असणारा सुद्धा माझ्या प्रभूचा, माझ्या भगवंताच्या कथेचा फक्त आस्वाद घेतोय, माझ्या भगवंताची कथा श्रवण करतोय. इच्छा नसताना सुद्धा श्रवण करतो ना मायबाप, त्याचा सुद्धा उद्धार माझा भगवंत करतो, त्याला सुद्धा शिवलोकाची प्राप्ती होते. अरे देवराज ब्राह्मणा एवढे तर आम्ही पापी नाही आहेत ना. आम्ही स्वतःहून आलो, आम्ही मनाने आलो. आम्हाला भगवंताची कथा श्रवण करायची. काल भैरवनाथाच्या दरबारामध्ये आम्हाला बाबा भोलेनाथाची कथा श्रवण करायची, आनंद घ्यायचा ना. आपण मनाने आलो ना, मग आमचा उद्धार होणार नाही? महाराज रिझर्वेशन कन्फर्म आहे, चिंता नसावी, बस भाव रखना प्यारे. म्हणून ऐका, शौनकादिक ऋषी म्हणतात, हे महात्मन, हे महाभाग, सूत सूत महाभाग सर्वज्ञो सर्वज्ञोस्ति महापते. सूत सूत महाभाग सर्वज्ञोऽसि महापते, त्वत्प्रसादात् कृतार्थो कृतार्थोऽहं पुनः पुनः. हे महाभाग, हे सूतजी, आप सर्वज्ञ हो. हे महामते, आपके कृपा प्रसाद से हम बारंबार कृतार्थ हुए हैं. इस इतिहास को सुनकर हमारा मन बड़ा प्रसन्न हुआ है. प्रभो, ज्या देवराज ब्राह्मणाची आम्हाला तुम्ही कथा सांगितली, त्याची कथा श्रवण करून फार समाधान वाटलं.